शुभ सकाळ मित्रांनो, आज आहे दसरा आणि त्यामुळं सकाळ सकाळ घरामध्ये चालले होते ॲप्पे, कारण की पटकन नाश्ता करायचा होता सगळ्यांना. पण काय माहीत आमचा शिवराज तर आज लवकरच उठला होता, परंतु बाकीची सगळी मंडळी ही घरामध्ये अजूनही झोपलेलीच होती. रात्री सगळ्यांनी हार तयार करून ठेवले होते, त्यामुळं आत्ता गाडी आत्ता जी वेळ होती ती फक्त गाड्या धुण्याची. त्यामुळं सकाळ सकाळ लाईट जाण्या अगोदर पटकन पाणी चालू केलं आणि सगळेजण तुटून पडलो हे गाड्या धुण्यासाठी. गाड्या भरपूर होत्या, त्यामुळं शिवराजसुद्धा आपली सायकल धुवत होता. त्यामुळं म्हणलं पहिले आपली एक एक गाडी सुरुवात करूया. प्रत्येक टू व्हीलरवरती पाणी मारून घेतलं आणि सगळ्या गाड्या एक एक करून आम्ही धुवून घेतल्या. बघू शकताय भरपूर गाड्या होत्या, त्यामुळं मस्त दमलो होतं. त्यामुळे गेलो पटकनी, रात्रीचा होता तो भात तो खाऊन घेतला. तोपर्यंत बाहेर सगळ्या गाड्यांना हार वगैरे घालून घेतले होते. दादांनी सगळे नारळ सोलून घेतले होते आणि एक एक जण आता स्वस्तिक काढून मस्तपैकी सगळ्या गाड्यांवरती पूजण्याची तयारी करत होते. गाड्या भरपूर असल्यामुळे पटापट सगळ्यांनी एकाच एका एका हातामध्ये प्रत्येकाला एक एक गाडी दिली आणि पटापट सगळ्या गाड्या ह्या पूजून घेतल्या. दादांनी नारळ फोडून घेतला आणि आता गेलो ते आपल्या व्यवसायामध्ये असलेल्या सर्वात महत्त्वाच्या छोटा हत्तीकत. पोरं म्हणलं मला नारळ पडायचं, पोरांनी दहा पंधरा ठोके टाकून बघितले, नारळ काय फुटला नाही. शेवट तो माझ्या वाट्याला आला आणि पटकन नारळ फोडून घेतला आणि गोडवांमध्ये असलेल्या काही वस्तू पूजून घेतल्या. त्यानंतर ऑफिसमध्ये सुद्धा पूजन केलं आणि मग आता चाललो होतो ते जिममध्ये. जिममध्ये असलेल्या सगळ्या वस्तूंचं पूजन प्रत्येकाने पटापट करून घेतलं. त्यानंतर दुर्वानेसुद्धा जिममधले साहित्य पूजन केलं आणि थोडंसं व्यायामसुद्धा केला. त्यामुळं व्यवसाय इतके असल्यामुळं प्रत्येक व्यवसायाला थोडा थोडा वेळ द्यायला लागतो आणि सगळ्या व्यवसायातल्या ऑफिस आणि सगळ्या वस्तूचं पूजन करून झाल्यानंतर घरात बघतो तर काय मस्तपैकी चालू होतं तो डोसा. डोसाही खाला आणि म्हणलो आता काय करायचं, जाऊन पटकन एक फेरफटका आमच्या दुकानामध्ये असलेल्या भाभी आणि भैयाकडे गेलो. भाभी भैयांना फिरायचं होतं, भाभी जरा नाराज होती, त्यांना थोडंसं समजून सांगितलं. तोपर्यंत मम्मीने इकडं नऊ दिवस बसलेले घटांचं विसर्जन करण्यासाठी ती निघाली होती. पावसाचंसुद्धा वातावरण होतं, पोर काय पोरच आहे. त्यामुळे बघतोय तर काय घरामध्ये चालली होती व्हेज बिर्याणीची तयारी. आता म्हणलो गावात जायचं आहे, कारण गावात जायला निघालो तोपर्यंत बायको म्हणली तुम्हाला औक्षण करायचं आहे. म्हणतो पटकन करून घे, कारण की गावामध्ये जायचं आहे. आणि गावामध्ये आल्यानंतर पहिल्या पोटोबा महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथून निघताच आम्हाला भेटले ते आमचे आवडते सर. त्यामुळं मस्तपैकी त्यांना गळ्यात मिठी घातली आणि तिथून दत्त मंदिरामध्ये गेलो. दत्त मंदिरामधील सगळं दर्शन घेऊन पुढं निघतोच तर काय सगळीकडं मस्तपैकी झगमगाट होता, कारण की दरवर्षीप्रमाणे होत असलेली मिरवणूक चालू होती. ती मिरवणूक होती विजयदशमीची. तर सगळी गावातली मंडळी या मिरवणुकीमध्ये सहभागी होते. रथामध्ये छान देवीचं मूर्ती बसवण्यात आली होती. आणि आता आलो होतो ते या ठिकाणी असलेल्या रावण दहनच्या जागी. बघा माझ्या पाठीमागे असलेला हा तीस फुटाचा रावण बघण्यासाठी भरपूर गर्दी तयार होती. रामसुद्धा तयार झाले होते. त्यामुळं सगळेजण आता याला कधी जाळतात याचा विचार करत होते. आम्हीसुद्धा भरपूर आनंद होतो. डी जे लागला होता आणि डी जेच्या तालावरती आम्ही दोघंसुद्धा मस्त नाचत होतो. तर मित्रांनो शेवट म्हणलो चला वेळ नाही आहे तर आपण श्रीराम प्रभूचे दर्शन घेऊ. आणि रा राम हे तयार झाले आणि त्यांनी थेट रावणावरती आक्रमण करून रावणाला जाळून टाकलं. असं जाळताना रावण बघून सगळेजण आनंदी होते आणि सगळेजण नाचायला सुद्धा लागले. म्हणलो आता आपलं काम झाले, आता आपण निघूया घरी.
कारण की आता व्हायचं जेवायचं, त्यामुळे जेवणासाठी घरी पोहोचलो तोपर्यंत सगळे माझी वाट बघत होते. तर मित्रांनो, आता घेतो जेवून आणि हा ब्लॉग इथंच संपवतो. तोपर्यंत बाय बाय.